नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की सध्या मोबाईलचे प्लॅन्स किती महाग झालेले आहेत. आपण कोणताही रिचार्ज करायला गेलो तर तुम्ही बघू शकता की गेल्या एका वर्षामध्ये त्या प्लॅन्सची प्राईस ऑलमोस्ट डबल झालेली आहे. आणि जर तुमच्याकडे जिओचा सिम असेल तर मी तुम्हाला जिओचे काही एकदम हिडन असे प्लॅन्स दाखवणार आहे जे तुम्हाला कोणत्याही थर्ड पार्टी ॲप किंवा वेबसाईटवरती मिळणार नाहीत जिथून तुम्ही रिचार्ज करता. हे फक्त तुम्हाला जिओच्या माय जिओ या ॲपमध्ये आणि जिओच्या ऑफिशियल वेबसाईटवरच मिळतील, ते पण तुम्हाला एकदम समोर असे दिसून येणार नाहीत. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे प्लॅन्स एकदम डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे आणि या प्लॅन्समुळे तुम्ही तुमचे खूप सारे पैसे वाचवू शकता. तुम्ही या चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चला तर मग पाहूया आपण आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला सर्वात पहिलं जायचं आहे जिओच्या ॲपमध्ये. ॲप चालू केलात की तुम्हाला इथे रिचार्जचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर नॉर्मली आपण काय करतो की इथे पॉप्युलर प्लॅन्समध्ये आपल्याला जे दिसतात प्लॅन तिथे आपण सर्च करतो आणि मग तो रिचार्ज करतो, कारण इथे आपल्या वापराप्रमाणे 2.5 GB per day, 2 GB per day असे प्लॅन्स आपल्याला सर्व दिसतात. मग आपण याच्या पुढे जातच नाही, म्हणून लोकांना खूप सारे असे प्लॅन्स असतात जे माहिती नसतात. तर आपल्याला काय करायचं आहे, इथून स्क्रोल करायचं आहे आणि जायचं आहे एकदम शेवटी, ते व्हॅल्यू म्हणून लिहिलेलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. तर व्हॅल्यूमध्ये दोन प्रकारचे प्लॅन भेटतात, व्हॉइस ऑनली प्लॅन्स आणि अफोर्डेबल प्लॅन्स. तर व्हॉइस ऑनली प्लॅन्समध्ये एक आहे पहिला 1748 रुपयाचा प्लॅन. तर या पॅकची व्हॅलिडिटी आहे 336 दिवस, म्हणजे जवळपास एक वर्ष. व्हॉइस अनलिमिटेड म्हणजे तुम्हाला अनलिमिटेड कॉलिंग भेटतं आणि 3600 SMS भेटतात एका वर्षासाठी. पण ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की याच्यामध्ये डेटा मिळत नाही तुम्हाला, म्हणजे तुम्हाला नेट मिळत नाही, फक्त कॉलिंगसाठी हा प्लॅन आहे. मग जर तुम्ही फक्त कॉलिंगसाठी फोन वापरताय आणि नेटचा वापर अजिबात होत नाही किंवा तुमच्याकडे घरी वायफाय आहे, ऑफिसमध्ये वायफाय आहे, तर हा प्लॅन तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतो. आता आपण दुसरा प्लॅन बघूया 448 रुपयाचा. तर या 448च्या प्लॅनची व्हॅलिडिटी आहे 84 दिवस, व्हॉइस अनलिमिटेड आहे आणि 1000 SMS भेटतात, म्हणजे तुम्ही अनलिमिटेड कॉलिंग करू शकता आणि 1000 SMS भेटणार तुम्हाला, पण याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डेटा मिळत नाही. तर आता आपण अफोर्डेबल पॅक्समध्ये बघूया. तर याच्यामध्ये 189 रुपयाचा एक प्लॅन येतो. जर तुम्हाला फक्त एका महिन्यासाठी कॉलिंगसाठी जर प्लॅन पाहिजे असेल तर हा सगळ्यात स्वस्त प्लॅन आहे जिओचा 189 रुपयाचा. आणि यामध्ये तुम्हाला पॅकची व्हॅलिडिटी 28 दिवस भेटते, 2 GB internet भेटतं, म्हणजे जर व्हॉट्सॲपचे मेसेज वगैरे येण्यासाठी वापरायचं असेल तर ठीक आहे, आणि अनलिमिटेड कॉलिंग आणि 300 SMS भेटतात. तुम्हाला जर तुमचा नंबर फक्त चालू जरी ठेवायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा रिचार्ज करू शकता. आणि पुढचा रिचार्ज आहे 209 रुपयाचा. तर या 209च्या रिचार्जमध्ये तुम्हाला पॅक व्हॅलिडिटी भेटते 22 दिवस आणि 1 GB per day internet भेटतं, अनलिमिटेड कॉलिंग आणि 100 SMS per day भेटतात. पण हा एवढा उपयोगी असा प्लॅन आहे असं मला वाटत नाही, कारण जर तुम्ही बघाल, आपण परत जर पॉप्युलर प्लॅन्समध्ये गेलो आणि 1.5 GB पर डेच्या प्लॅनमध्ये बघाल तुम्ही तर 239 रुपयाचा 1.5 GB पर डेचा एक प्लॅन आहे. त्याची व्हॅलिडिटी पण 22 दिवस आहे आणि तुम्हाला 1.5 GB per day इंटरनेटसुद्धा भेटतं. तर या दोन प्लॅनमध्ये जास्त फरक नाही आहे, म्हणून मला वाटतं याचा काही जास्त वापर होणार नाही. पण जर बाकीचे तुम्ही जर प्लॅन बघाल एका वर्षाचा तर यामध्ये खूप जास्त फरक पडतो. 1748 रुपये. आणि जिओचा जर तुम्ही ॲन्युअल प्लॅन्स बघाल तर ॲन्युअल प्लॅन्समध्ये 3599 हा कमीत कमी एका वर्षाचा प्लॅन आहे. मग 1748 आणि 3599मध्ये खूप फरक पडतो. त्यामुळे जर तुम्हाला फक्त कॉलिंगसाठी एका वर्षाचा प्लॅन असेल तर हा व्हॅल्यू पॅक तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरू शकतो. मित्रांनो, तुम्ही या रिचार्ज प्लॅन्सचा वापर करून तुमचे खूप सारे पैसे वाचवू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत शेअर करा.